या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. गेल्या अनेक वर्षापासून सत्तर फूट रोडला भाजी विक्रेत्यांनी विळखा घातला होता. या भागातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागत होता. या भागातील अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न यापूर्वी सुद्धा अनेक वेळा झाला होता. प्रत्येक कारवाईनंतर तीन चार दिवसानंतर पुन्हा एकदा हळूहळू अतिक्रमण जैसे ते होत असे. पालिका प्रशासनानं सत्तर फुटावरील अतिक्रमण हटवलं असलं तर हे भाजी विक्रेते चिप्पा भाजी मंडईत ग्राहक येत नाहीत म्हणून पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपलं दुकान थाटतात. चिप्पा मंडईत जाणार नाही, पण या ठिकाणच्या गल्लीबोळात आपलं बस्तान हलवून दुकान थाटू अशी भूमिका यापूर्वीही या विक्रेत्यांनी घेतली होती. आता पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विजापूर रोडवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. याला न्यायालयात तात्पुरती स्थगिती उठवल्यानंतर त्यावरील अतिक्रमण हटवतीलच, पण सत्तर फूट व रस्त्यावरील अतिक्रमणाबरोबरच गेंट्याल टॉकीज ते माधवनगर मार्गावर जागोजागी थांबणाऱ्या फळविक्रेत्यांचं काय, असा सवाल येथील नागरिकांच्यातून व्यक्त होतोय. पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी सकाळपासून आपली ड्युटी पाच सात पर्यंत या ठिकाणी तळ ठोकून राहीपर्यंत कारवाई न ठेवता ती सातत्यानं रात्रीपर्यंत ठेवावा, तेव्हाच या मोहिमेला यश मिळेल. पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापुरातील प्रश्न हळुवारपणे सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. त्या कार्याला यश मिळो अशी सदिच्छा सर्वसामान्यांच्यातून.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.